नमस्कार मंडळी, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, भारतीय चित्रपट संगीत क्षेत्रामध्ये भारताच्या प्रत्येक राज्याचा काही ना काही वाटा नक्कीच आहे. भारताच्या उत्तर पूर्वेला स्थित असलेल्या त्रिपुरा या राज्याचा सुद्धा भारतीय चित्रपट संगीत क्षेत्रात अतिशय मोलाचा वाटा आहे. ह्या राज्यात अशा एका महान कलाकारांनी जन्म घेतला ज्यांचा एका गर्भश्रीमंत राजघराण्याशी संबंध आहे, परंतु त्यांनी राजघराण्यातल्या सर्व सुखाचा त्याग करून स्वतःचं आयुष्य संगीत क्षेत्राला समर्पित केलं आणि संगीत क्षेत्रातलं एक असं व्यक्तिमत्व म्हणून उदयास आले की त्यांचा कुणीही प्रतिस्पर्धी होऊच शकलं नाही. कोण आहे तो कलाकार, जाणून घेऊया आजच्या भागात. ह्या महान कलाकाराचं, संगीत दिग्दर्शकाचं नाव आहे सचिन देव बर्मन म्हणजेच S.D. Burman, ज्यांना आपण सगळे प्रेमानं आदरानं बर्मनदा असं म्हणायचो.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
बर्मनदा यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1906 रोजी त्रिपुरा मणिपूर येथील देवबर्मन या राजघराण्यात झाला. आईचं नाव राजकुमारी निर्मला देवी, ज्या मणिपूरच्या राजकुमारी होत्या, आणि वडिलांचं नाव राजकुमार नवदीप चंद्रदेव बर्मन, जे त्रिपुराच्या राजाचे चिरंजीव होते. सचिन हे आपल्या 9 भावंडांमध्ये सगळ्यात लहान होते. त्यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण अगरताळा बोर्डिंग स्कूल येथून घेतलं आणि त्यानंतर व्हिक्टोरिया कॉलेज कोमिला बांगलादेश येथून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं. बर्मनदा यांना लहानपणापासूनच शिक्षणासोबत संगीताचीही आवड होती. साहजिकच आहे की एवढ्या गर्भश्रीमंत राजघराण्यातले युवराज असल्यामुळे त्यांना कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता भासली नाही. त्यांची संगीतातली रुची बघून त्यांच्या वडिलांनी बर्मनदा यांच्या संगीत शिक्षणाची योग्य ती सगळी व्यवस्था केली. बर्मनदा यांनी संगीताचं प्राथमिक शिक्षण संगीतकार K.C. Day यांच्याकडून घेतलं. त्यानंतर 1932 मध्ये संगीत सम्राट भीष्मदेव चट्टोपाध्याय यांच्याकडून संगीताचं पुढील शिक्षण त्यांनी घेतलं. फक्त इतकंच नाही तर त्यांनी त्या काळातले सारंगी वादक उस्ताद खलिफा बादल खान साहेब आणि सरोद वादक उस्ताद अल्लाउद्दीन खान साहेब यांच्याकडून पण संगीताचे धडे घेतले. बर्मनदा यांनी लहानपणीच कलकत्ता आकाशवाणीवरून आपल्या गाण्याची सुरुवात केली होती. त्यांच्या गाण्याचं पहिलं रेकॉर्डिंग 1932 मध्ये प्रदर्शित झालं. हा एक बंगाली लोकसंगीताचा अल्बम होता. बर्मनदा यांचं लग्न 1938 मध्ये मीरा दासगुप्ता यांच्याशी झालं, ज्या स्वतः एक सुरेल गायिका होत्या. त्या काळात त्यांचा प्रेमविवाह झाला होता. काही काळाने त्यांच्या घरी एका मुलाने जन्म घेतला, जे पुढे जाऊन राहुल देव बर्मन म्हणजेच R.D. Burman म्हणजेच पंचमदा या नावाने सुप्रसिद्ध झाले.
बर्मनदा यांनी 1937 पासूनच बंगाली चित्रपट जगतात स्वतःची वेगळी ओळख एक गायक आणि संगीतकार म्हणून निर्माण केली. पण नंतर 1944 साली ते मुंबईत येऊन स्थायिक झाले आणि त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आपला प्रवास सुरू केला. ह्याच काळात शशाधर मुखर्जी यांच्या इच्छेखातर बर्मनदा मुंबईतल्या फिल्मिस्तान स्टुडिओला गेले आणि त्यांनी शिकारी ह्या चित्रपटासाठी संगीत दिलं. हा तो चित्रपट होता ज्यामध्ये त्या काळातले सुपरस्टार अशोक कुमार म्हणजेच दादा मुनी काम करत होते. बर्मनदा यांना सुरुवातीच्या काळात यश मिळत नव्हतं आणि ते मुंबई सोडून परत कलकत्त्याला जायचा विचार करत होते. अशात दादा मुनी यांनी त्यांना स्वतः थांबवलं आणि सांगितलं की माझ्या मशाल या चित्रपटाला संगीत द्या आणि मग तुम्हाला जायचं तर खुशाल कलकत्त्याला परत जा. पण मंडळी, नशिबाची चक्र फिरली. मशाल चित्रपट सुपर डुपर हिट झाला आणि बर्मनदा मुंबईतच स्थायिक झाले. आणि मग तो काळ सुरू झाला ज्याला सगळेजण बर्मनदा यांचा काळ म्हणतात. देवानंद साहेबांबरोबर बर्मनदा यांची जोडी चांगलीच जमली. देवानंद साहेबांच्या नवकेतन प्रोडक्शन या कंपनीचा बर्मनदा हे एक अविभाज्य भाग झाले. देवसाहेबांसाठी बर्मनदा यांनी 9 2 11, taxi driver, Kalapani, Munimji, paying guest अशा अनेक चित्रपटात संगीत दिलं आणि ते सुपरहिट झालं. देवसाहेबांचे घनिष्ठ मित्र गुरुदत्त साहेब यांच्या प्यासा या चित्रपटासाठी सुद्धा बर्मनदा यांनी असं काही संगीत दिलं की जे संगीत प्रेमींच्या तोंडात आपोआप बसलं. गाणं रोमॅन्टिक असो, दुःखद प्रसंगाचा असो किंवा एखाद्या विनोदी नटावर चित्रित होणारा असो, बर्मनदा त्या गाण्याच्या आणि त्या चित्रपटाच्या प्रसंगानुसार संगीत द्यायचे हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. हेच कारण होतं की गुरुदत्त साहेबांचे प्यासा आणि कागज के फूल हे दोन्ही चित्रपट यशाच्या अधिक उंचीवर पोहोचले. एकीकडे बर्मनदा यांचं गाणं लता मंगेशकर तर गातच होत्या, पण गीता दत्त यांनी त्यांच्या गाण्यांमध्ये चार चांद लावले. पुढे आशाताई भोसले यांनी सुद्धा बर्मनदा यांच्यासाठी अनेक सुपरहिट गाणी गायली. बर्मनदा यांनी रफी साहेब आणि मन्ना डे साहेब यांच्या आवाजाला सुद्धा योग्य तो न्याय दिला, त्यांच्या आवाजाचा योग्य तो उपयोग करून घेतला. पण नंतर तो काळ आला जेव्हा चित्रपटसृष्टीमध्ये पहिला सुपरस्टार अभिनेता उदयास येत होता, अर्थातच राजेश खन्ना. आणि तेव्हा किशोर कुमार यांच्या आवाजाला सुपरस्टारचा आवाज बनवण्यात आलं. ऋषिकेश मुखर्जी सरांसोबत सुद्धा बर्मनदा यांची जोडी छान जमली. अभिमान, चुपके चुपके आणि मिली असे अनेक सुपरहिट चित्रपट या जोडीने दिले. मिली हा बर्मनदा यांचा शेवटचा चित्रपट. एक प्रसंग असा आहे की एकदा देवानंद साहेबांनी बर्मनदा यांना हरे रामा हरे कृष्णा या चित्रपटासाठी संगीत देण्याची विनंती केली. तेव्हा बर्मनदांनी स्पष्ट नकार दिला आणि म्हणाले की तुम्हाला जर का पाश्चात्य संगीत हवं असेल तर ती संधी तुम्ही पंचमला द्या. आणि अशा रीतीने पंचमदा हरे रामा हरे कृष्णा या चित्रपटाचे संगीत दिग्दर्शक झाले. आपला मुलगा एक जबरदस्त संगीतकार झाला आहे याचा बर्मनदा यांना खूप अभिमान वाटायचा.
बरेच वेळेला तर असंही झालंय की पंचमदा यांनी लहानपणी तयार केलेल्या काही चाली सचिनदा यांनी त्यांच्या चित्रपटात वापरलेल्या आहेत. सचिनदा यांनी पंचमदांना लहानपणीच सांगून ठेवलं होतं की जिथे कुठे तुला संगीत ऐकायला मिळेल ते लगेचच रेकॉर्ड करून ठेव. एखादी चाल जर तुला स्वप्नात सुद्धा सुचली तर ती चाल सुद्धा लगेचच रेकॉर्ड करून ठेव आणि शक्य असतील तितके वाद्य वाजवायला शिक. हेच कारण होतं की पंचमदा यांनी चित्रपट संगीतात वेगवेगळे प्रयोग करून चित्रपट संगीताचं रूप पूर्णपणे बदलून टाकलं. मंडळी, ही गोष्ट तर सगळ्यांनाच माहिती असेल की आपल्या सगळ्यांचा लाडका महान क्रिकेटर भारतरत्न सचिन तेंडुलकर ह्याचं नाव सुद्धा सचिन देव बर्मन यांच्याच नावावरून ठेवण्यात आलंय. सचिन तेंडुलकर यांचे वडील सचिनदा यांचे खूप मोठे चाहते होते आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव सचिन असं ठेवलं. संगीत क्षेत्रातल्या त्यांच्या या योगदानासाठी बर्मनदा यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार, संत हरिदास पुरस्कार, अनेक फिल्मफेअर पुरस्कार, अनेक चित्रपटांसाठी राष्ट्रीय पुरस्कार आणि भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. 1 ऑक्टोबर 2007 रोजी सचिन देव बर्मन यांच्या 101व्या जयंतीनिमित्त भारत पोस्ट विभागाने त्यांच्या स्मरणार्थ एक टपाल तिकीट सुद्धा सुरू केलं. भारतीय चित्रपट संगीताच्या इतिहासात सचिन देव बर्मन हे नाव नेहमीच अभिमानानं घेतलं जाईल. Glamour गाथाच्या संपूर्ण कुटुंबाकडून सचिन देव बर्मन यांना भावपूर्ण आदरांजली. मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला? सचिनदांची तुमची आवडती गाणी कुठली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा भाग लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपण भेटूया Glamour गाथाच्या पुढच्या भागात. धन्यवाद.